बोईसरच्या सरावली परिसरातील शादावल इम्प्रेशनमधील घरावर दरोडा टाकून बेडरूममधील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा तब्बल 2,12,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झालेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात पालघर पोलिसांना यश आले आहे. बोईसरमधील शादावल इम्प्रेशन या इमारतीत घरफोडी केल्या प्रकरणात बोईसर पोलीस ठाण्यात 7 दिवसापूर्वी भादवीचा कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर पालघर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून चार आरोपींना अटक केली असून हे चारही आरोपी मूळचे उत्तर प्रदेशातील असल्याचं समोर आलं आहे. याच आरोपींनी मागील काही काळात साऊथ दिल्ली येथे वाहन चोरी केल्या प्रकरणात त्यांच्यावर दिल्लीत गुन्हा दाखल झाला असून हेच चोरी केलेले वाहन त्यांनी बोईसर येथे घरफोडी करताना वापरल्याचं समोर आलंय. मोहम्मद शकीब मोहम्मद शौकत अन्सारी, मोहम्मद उमर महफूज अहमद, फरमान मोहम्मद मुजम्मिल अहमद आणि मोहम्मद दानिश मोहम्मद मलिक वरीस अशी या चारही आरोपीची नावं असून या आरोपींनी बोईसर आणि पालघरमध्ये घरफोड्या केल्याचं समोर आलं आहे.
बोईसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सरावली या गावामध्ये 7 तारखेला एक घरफोडी झालेली होती. त्यामध्ये घराचं लँच लॉक तोडून त्या ठिकाणी प्रवेश करून साधारणतः 2.25 लाखाचा मुद्देमाल घेऊन गेले होते. त्यामध्ये रोख रक्कम होती, दागिने होते. या बाबतीमधली इन्व्हेस्टिगेशन आमचे LCBचे अधिकारी हे करत होते. त्यामध्ये एक संशयित गाडी आम्हाला मिळाली. त्यामध्ये चार इसम हे संशयित गाडीमध्ये बनावट नंबर प्लेटच्या आधारे त्या ठिकाणी मिळाले असल्यामुळे त्यांच्याकडे काही वेपन होते आणि काही वस्तू होत्या ज्या संशयित होत्या. त्याच्या आधारे इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर हे समजलं की हे सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. दिल्ली या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, मेरठ या ठिकाणी गुन्हा दाखल आहे आणि आमच्याकडे सुद्धा या बाबतीतले इन्व्हेस्टिगेशनमध्ये दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. हा बोईसरमधला सरावलीमधला गुन्हा जो आहे तोही उघडकीस आला, त्याचबरोबर पालघरमधलाही गुन्हा उघडकीस आलेला आहे. इतर दोन गुन्हेही उघडकीस आलेले आहेत. आतापर्यंत 7.5 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अधिकची चौकशी पालघर चे LCBचे प्रभारी अधिकारी हे करत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.